नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब व गट अ साठी मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता मित्रांनो, त्याचा मित्रांनो परीक्षेचे स्वरूप, सिलेबस मित्रांनो आयोगाने प्रसिद्ध केलेला आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा मित्रांनो. म्हणजे मित्रांनो या वेळेमध्ये आपण इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट बचं मित्रांनो पाहणार आहोत. परीक्षा योजना असेल मित्रांनो, परीक्षेचा सिलेबस, स्वरूप ते बघणार आहोत. आणि पुढचा जो आपला व्हिडिओ असेल तो मित्रांनो इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट अ साठी असेल मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर, म्हणजे पुढचा जो व्हिडिओ असेल तुम्हाला गट अ साठी मित्रांनो जे सिलेबस आणि मित्रांनो परीक्षेचे स्वरूप असेल तर त्याचा मित्रांनो नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, आजच MPSCने मित्रांनो इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब व गट अ साठी मित्रांनो सिलेबस जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी मित्रांनो खूप महत्त्वाचा मित्रांनो हा व्हिडिओ असेल. तर मित्रांनो, तुमची लेखी परीक्षा जी आहे ती 200 मार्काची होईल. तर मित्रांनो, तुम्हाला मुलाखत जी असेल ती 50 गुणांची असेल. तर मित्रांनो, येथे पहा, मराठी सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी व समाज कल्याण अध्ययन हा विषय तुम्हाला सिलेबसमध्ये असेल मित्रांनो. तर माध्यम तुम्हाला मराठी असेल. तर प्रश्नसंख्या तुम्हाला 100 असेल आणि गुण तुम्हाला 200 असतील आणि कालावधी तुम्हाला 1 तास दिलेला असेल. तर दर्जा हा जो आहे, ज्या दर्जाचे प्रश्न विचारतील तर तो पदवीचा दर्जा असेल आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असतील. तर मित्रांनो, सर्व जे पॉईंट टू पॉईंट आहे ते MPSCने या ह्याच्यामध्ये मित्रांनो जाहीर केलेलं आहे, प्रसिद्धीपत्रक मित्रांनो जाहीर केलेलं आहे. आणि पुढच्या मित्रांनो जे असेल MPSC जे प्रसिद्ध करेल, परीक्षे कोण्या ठिकाणी होईल मित्रांनो, परीक्षेची डेट मित्रांनो डिक्लेअर करेल. तर मित्रांनो, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्यांचंही मित्रांनो तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, नकारात्मक गुण असेल, इथे नकारात्मक गुण दिलेला आहे 1/4 मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम तुम्हाला माहीतच असेल, तर हे दिलेलं आहे. तर पहा, मराठी सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी व समाज कल्याण अध्ययन या विषयामध्ये खालील घटक व उपघटकांचा समावेश असेल. तर मित्रांनो, ही परीक्षा जी होणार आहे इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी, तर यामध्ये महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो हे असेलच समाज कल्याण अध्ययन जे आहे ते त्याचा मित्रांनो तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो मराठी सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी हे तुम्हाला विचारलं जाईल. तर मित्रांनो, इथे पहा, मराठी सामान्य ज्ञान हा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. तर येथे कला शाखेतील घटक जे दिलेले आहेत, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय राज्यपद्धती व ग्रामप्रशासन. तर क्रमांक 2ला दिलेला आहे विज्ञान व अभियांत्रिकीसाठी मित्रांनो. तर यासाठी मित्रांनो वैज्ञानिक विचारसरणी व दृष्टिकोन, विज्ञानाचे स्वरूप, वैज्ञानिकाची पूर्वग्रहितके, शास्त्रीय पद्धती, वैज्ञानिक ज्ञान. तर हे सर्व जे सिलेबस असेल मित्रांनो तो इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब साठी आहे आणि गट अ साठी जो सिलेबस आहे त्याचाही आपण नंतर व्हिडिओ घेणार आहोत.
तर आधुनिकीकरण व विज्ञान, आधुनिकीकरण म्हणजे काय, आधुनिकीकरणाचे प्रकार, आधुनिकीकरण व भारत समस्या व उपाय, तर जागतिक तसेच भारतातील वैज्ञानिक व अभियांत्रिकी प्रगती, तर वैज्ञानिक प्रगतीमुळे शहरी तसेच ग्रामीण जीवनावर झालेले परिणाम समजून घ्या मित्रांनो. हा जो तुम्हाला पेपर होणार आहे समाज कल्याण, मित्रांनो नावातच बहुजन समाज कल्याण आहे. हा मित्रांनो सामाजिक घटकावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातील. तर पहा, जागतिक तसेच भारतातील वैज्ञानिक व अभियांत्रिकी प्रगती, तर भारतीय समस्यावर वैज्ञानिक उपाय, उदाहरणार्थ ऊर्जा समस्या, अन्नधान्य समस्या, लोकसंख्या समस्या, पर्यावरण समस्या, शैक्षणिक समस्या, गृहनिर्माण समस्या, परिवहन संपर्क विषयक समस्या, लोकस्वास्थ्य इत्यादी. तर क्रमांक 3 जो आहे तर पहा हा सब्जेक्ट वाणिज्य व अर्थशास्त्र, यामध्ये तुम्हाला भारतीय आयात निर्यात विचारलं जाईल, राष्ट्रीय विकासात सरकारी सहकारी ग्रामीण बँकेची भूमिका, शासकीय अर्थव्यवस्था, अर्थसंकल्प, लेखा परीक्षण इत्यादी, किमती वाढण्याची कारणे व उपाय. तर खूप विद्यार्थ्यांनी मित्रांनो जो आपण व्हिडिओ बनवलेला होता, जी जाहिरात आपण सर्वात अगोदर प्रसिद्ध केलेली होती, तर मित्रांनो म्हणजे आपण त्याचा व्हिडिओ मित्रांनो प्रसिद्ध केला होता, MPSC आयोगाने जे प्रसिद्ध केली होती जाहिरात त्याचा. तर खूप विद्यार्थ्यांनी या परीक्षेचे मित्रांनो स्वरूप काय असेल सर, या परीक्षेचा सिलेबस काय असेल अशा कमेंट केलेल्या होत्या. तर पहा मित्रांनो, फायनली सिलेबस आलेला आहे. तर सब्जेक्ट पहा, जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी, यामध्ये राजकीय, औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, खगोलशास्त्रीय, सांस्कृतिक, वैज्ञानिक इत्यादी तुम्हाला विचारलं जाईल. तर बुद्धिमापन विषयक प्रश्न तुम्हाला उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो याचा अंदाज घेण्याच्या दृष्टीने सदर प्रश्न विचारण्यात येतील. तर क्रमांक सर्वात महत्त्वाचा समाज कल्याण अध्ययन तुम्हाला हा सब्जेक्ट पहा, तर हा तुम्हाला मित्रांनो करूनच जायचा आहे. यामध्ये तुम्हाला सामाजिक प्रश्न ते असे मित्रांनो विचारलं जाईल. तर समाजकार्याचा इतिहास व तत्त्वज्ञान, मानवी अभिवृद्धी व व्यक्तिमत्व विकास, समाज कल्याण प्रशासन, सामाजिक सुरक्षा विषयक कायदे व अंमलबजावणी, नागरी हक्क संरक्षण अधिनियम तुम्हाला 1955, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, अत्याचार प्रतिबंध कायदा 1989, बालकामगार कायदा इत्यादी तुम्हाला विचारलं जाईल. तर भारतीय सामाजिक समस्या व त्यावरील उपाययोजना विचारले जातील. तर समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र व अर्थशास्त्र विचारलं जाईल. तर मित्रांनो आजच म्हणजे 16 फेब्रुवारी 2024 रोजी हे मित्रांनो सिलेबस डिक्लेअर केलेला आहे, जाहीर केलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आणि परीक्षा मित्रांनो तुम्ही चांगली द्या, अभ्यास चांगला करा आणि पुढे जो मित्रांनो डेट येईल ते त्याचाही आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर मित्रांनो पुढचा आपला व्हिडिओ असेल इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट अ साठी, तर त्याच्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याचंही तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.